श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महालक्ष्मी मातेला प्रसन्न करायचे असेल तर कमळगट्ट्याची माळ घालून काही उपाय केले तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. हिंदू धर्मात अनेक ज्योतिषीय गोष्टींचा उपयोग पैसा मिळवण्यासाठी केला जातो, ज्याद्वारे धन आणि धान्य प्राप्त होते. त्यापैकी एक कमळगट्ट्याची माळ आहे. कमळाच्या 5 भागात देवी कमला वास करते असे म्हणतात. कमला देवीला कमळाचा प्रत्येक भाग प्रिय आहे, परंतु तिला सर्वात प्रिय आहे ते म्हणजे कमळाचे बीज, म्हणजेच कमलगट्टा. हे बाजारात सहज उपलब्ध आहेत. त्याची माळाही मंत्रोच्चारासाठी वापरली जाते. पौराणिक मान्यतेनुसार भारतीय धार्मिक ग्रंथांमध्ये लक्ष्मीला अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. वेद आणि पुराण यांची गाथा गाताना थकत नाहीत. ती संपूर्ण जगाचे पालनपोषण करते आणि पैशाच्या रूपात व्यक्तीचे कर्म पिळून काढते. लक्ष्मीच्या अनुपस्थितीत सर्व जग निरर्थक आहे. केवळ लक्ष्मीच अर्थ, काम, सुख, वैभव आणि समृद्धी देते. भगवान विष्णू हे संपत्तीची मूळ देवी पद्मामुळे खूप वैभवशाली आहेत. लक्ष्मीच्या विविध रूपांमध्ये महालक्ष्मीचे पद्मरूप सर्वात महत्त्वाचे आहे. पद्मा ही संपत्तीची मूळ देवी आहे, ज्यांचे निवासस्थान पद्मो जंगलात आहे. पद्म हा शब्द पदम वरून आला आहे, ज्याचा अर्थ कमळ आहे. म्हणून देवी लक्ष्मीला महाविद्या कमला म्हणतात. कमळगट्टेसाठी ज्योतिषीय उपाय. यज्ञामध्ये 21 दिवस 108 कमळगट्टे अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनाशी संबंधित समस्या दूर होतात. दुकानात कमळाच्या भांड्यांच्या माळावर भगवती लक्ष्मीचे चित्र लावल्यास व्यवसाय चांगला चालतो. देवी लक्ष्मीच्या चित्रावर कमळगट्टे यांची माळ घालून त्यांची पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. दर बुधवारी 108 कमळगट्टा बियांचा त्याग करणाऱ्याच्या घरातून दारिद्र्य दूर होते. जो व्यक्ती गळ्यात कमळगट्ट्याची माळ घालतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. कमळगट्ट्याच्या माळेने श्री जगतप्रसूते नमः या मंत्राचा जप केल्याने अपार संपत्ती मिळते. देवी लक्ष्मीला तूप मिश्रित कमळाचा गट्टा अर्पण केल्याने माणूस राजासारखे जीवन जगतो. लक्ष्मीजींना 108 कमळाच्या गाठींची हार अर्पण केल्याने व्यक्तीला स्थिर लक्ष्मी प्राप्त होते. 9 भाजलेले कमळ म्हणजेच माखणाची खीर लक्ष्मीला अर्पण केल्याने देवी प्रसन्न होऊन संपत्तीचे भांडार भरते. कमळ आणि मधाने तांत्रिक हवन करून गरीबही श्रीमंत होतात. पंचमेवा मिश्रित मखाना अर्पण केल्याने जीवनातील दारिद्र्य दूर होते.
तर अशा प्रकारे तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवर ओम श्रीम नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. उद्या मार्गशीर्ष चौथा गुरुवार आहे, तर उद्या सर्वांनी कमळगट्ट्याच्या माळेवर ओम श्रीम नमः या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ.